अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो. व्हरायटी अँड व्हेरायटी, दहा किलो वजन. आजचे शिमलांचे बाजारभाव झालेले आहे शंभर रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची पंढरपुरी मिरची पाहू शकता मित्रांनो. पंढरपुरी मिरची आजचे बाजारभाव झालेले आहेत दोनशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. पंढरपुरी मिरची दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. आजचे लांबडी वांग्यांचे अशा प्रकारच्या वांग्यांचे भाव झालेले आहेत. माल पाहू शकता, शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे.
बाबाची बाबा उभा राहा.
बाबा, किती कॅरेट आणले होते आज?
हा
कॅरेट किती आणले?
आपले पंधरा
हे मेघना का?
नाही ना.
मेघना व्हेरायटी दोनशे सत्तर रुपये गेला आज हे.
हा, आज कमी गेले.
नाही, कमी नाही हाय भाव, पण मग चांगल्या
कमीच गेले, मागच्या साडेचारशे गेले.
थोडी मोठी हो- झालं म्हणून का भाव कमी लागला,
हा, एक दिवस वाढला.
नाही तर एक नंबर मालाला साडेचारशे पाचशेपर्यंत भाव आहे.
हो.
मोठी साईज आहे मित्रांनो.
नाही नाही, आता भाव उतरले आज आज ही येतात.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे गेलेला आहे दोनशे सत्तर रुपये कॅरेट. जास्तीत जास्त मोठी साईज मालाला भाव झालेला आहे साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट.
नाही परवडतो, शेतकऱ्याला नाही परवडत.
हा, एक मिनिट, थोडा माल बघू द्या. एक मोठी साईज झालेली आहे.
शेतकऱ्याला काय किती आहे?
कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर तालुका, ब्राह्मणवाडी.
ठीक आहे. पुढच्या वेळेस वेळेवर थोडा माल थोडा बारीक पाहिजे, याच्यात काही मिक्स आहे बघा, त्याच्यामुळं भाव कमी लागला.
ब्राह्मणवाडी. हो. हो.
अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे गेलेले आहे चारशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. मे मेघना का बाबा? चला, चांगलं भाव गेले, चारशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे. अशा प्रकार माल एकदम भारी निवडला. गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. मोठी साईज माल आहे व मालाला कलर कमी असल्यामुळं कमी भाव गेला. हे गेलेला आहे दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे.
मालाला कलर कमी आहे आणि मालाला कलर कमी आहे व मोठी साईज माल आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. हा माऊली, किती चारच कॅरेट आणले का आज? चला, काही हरकत नाही. आज काय भाव गेला? पाचशे बारा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी वांगे. जास्तीत जास्त बाजारभाव मित्रांनो साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट, कमीत कमी बाजारभाव. धन्यवाद. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बारटोक वांगे. आजचे अशा चांगल्या मालांचे बाजारभाव झालेले आहे. बारटोक वांगे दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. बारटोक वांगे दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. बारटोक वांगे तेरा किलो वजन. अशा प्रकारचा रजनीश व्हेरायटीचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, याची वाढ नाही होऊ दिली जास्त लांब. वाढ वाढ त्याचा शेवटचा आहे का? धन्यवाद. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. जुनी व्हेरायटी, जुना झालेला माल आहे. रजनीश व्हेरायटी, चौदा किलो भरती, तीनशे सत्तर रुपये कॅरेट. जास्तीत जास्त बाजार बाजारभाव साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. दोडके अशा प्रकारचे दोडके पाहू शकता मित्रांनो. दोडके गेलेले आहे साडेचारशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. दोडके साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची अक्षदा व्हेरायटीची काकडी पाहू शकता मित्रांनो. अक्षदा व्हेरायटीची काकडी झालेली आहे चारशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. अक्षदा व्हेरायटी काकडी वीस किलो भरती पर्यंत कॅरेट. नमस्कार, तुमची आहे का?
हा, आपली ना.
काय भाव गेली आज?
चारशे सत्तर रुपये.
एकदम भारी, चांगला भाव भेटला. सागर का शाईन?
शाईन आहे, शाईन.
शाईन. ठीक, धन्यवाद.
हो, याचं लेबल द्या.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
बोला ना.
चारशे सत्तर रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते आज?
आज पासष्ट कॅरेट आहे.
तर उद्या परवा कधी चक्कर होईल?
उद्या राहते ना.
धन्यवाद दादा. ते बघा काय म्हणतात ते. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे सत्तर रुपये कॅरेट. जास्तीत जास्त बाजारभाव मित्रांनो सहाशे रुपयापर्यंत कॅरेट. चला, धन्यवाद. द्या त्यांना द्या.
अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. आजचे चायना काकडींचे नमस्कार.
नमस्कार.
आज काय भाव दिला का चायना काकडी?
एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तर. धन्यवाद दादा. अशा प्रकारची चायना काकडी गेलेले एकशे सत्तर रुपये कॅरेट. हाडिया का कोणती
इकडे किती उतरायले?
व्हेरायटी नाही माहीत. एकशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. आजचे सरासरी बाजारभाव झालेले एकशे तीस रुपयापासून ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट. एकशे तीस ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट चायना काकडी वस्तू. प्रकारचा लहान साईज गिलके माल पाहू शकतो मित्रांनो. लहान साईज गिलके माल झालेला आहे. माल पाहू शकता शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट गिलके, शंभर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. लहान साईज माल आहे. अशा प्रकारचा नंदिता व्हेरायटीचा नंदिता व्हेरायटी नंदिता व्हेरायटी मित्रांनो कारले बघू शकता. अशा प्रकारचा माल गेलेला आहे तीनशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट नंदिता व्हेरायटी कारले. अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारलं बघू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले गेलेले तीनशे रुपयापासून ते तीनशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. तीनशे ते तीनशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट रुशन व्हेरायटी कारले. थोडा अर्धा जुना माल आहे. तीनशे रुपयापासून तीनशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट.
ए घेवडा काय झालं रे?
याला कारला आहे का काय एवढी साईज मोठी? अमनश्री व्हेरायटीचं कारला पाहू शकतो मित्रांनो. अशा प्रकारचा माल गेलेला आहे चारशे रुपयापासून साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट अमनश्री व्हेरायटी कारले. चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. माऊली किती कुठले गाव कोणतं आपलं?
माझे
महाजे. ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारचा दुधी भोपळा माल चांगला माल पाहू शकता. आजचे बाजारभाव झालेले आहेत सत्तर रुपयापासून ते एकशे तीस रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल व्हेरायटी माल गेलेला आहे दोनशे दहा रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी माल. माऊली एक नंबर भाव भेटला. कुठंच मार्केटला कोणालाच एवढा भाव नाही भेटला. हा ना, माल पण एक नंबर आहे तुमचा.
माल कसा अहो पावडर लय चालू आहे खर्च खालून औषध.
कोणाच काम कसं आहे तुमचं? चला चांगलं आहे. निर्मल ना?
मालच एकदम ग्रेडिंग करून आणतो आम्ही.
निर्मलच आहे ना?
एक हो निर्मळ अठ्ठेचाळीस.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे दहा रुपये कॅरेट.
चांगली गेली.
घ्या घ्या, द्यायचं ना त्यांना, द्या द्या द्या.
हा हा
अरे माल एकच आहे ना, मस्त
माल भारी आहे, पण आता काय झालं ते हो नाही नाही नव्वाच येतो, जुना नवा नाही आहे.
मिक्स झाला हो तो, जुना नवा. नवाच आहे का?
पडलं गाडीतून ते ओझं नेमकं मागचे.
शंभर रुपये होतं. माऊली नमस्कार. आज किती वजे आणले होते?
पन्नास.
व्हेरायटी नाही सांगता येईल ना, मीडियम साईज माल आहे. काय भाव दिला मालाला?
शंभर रुपये.
बारीक माल आहे ना म्हणून. आणि जास्तीत जास्त बाजारभाव?
दीडशे ते दोनशे.
ठीक आहे, धन्यवाद माऊली. गावाचं नाव? एकशे सहा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. एकशे सहा व्हेरायटी
माधुरी आल्या माधुरी.
हा गेलेला दीडशे रुपये वजं, जास्तीत जास्त बाजारभाव दोनशे पाच रुपये वजं.
ऐंशी सत्तर विकायचे तर.
माऊली नमस्कार. आज किती वजे आणले होते?
आज एकशे पंधरा.
एकशे सहा व्हेरायटी ना? काय भाव गेली आज?
दीडशे रुपये.
राऊंड फिगर आहे, दोनशेपर्यंत मार्केट आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं, तालुका?
निफाड.
धन्यवाद दादा. चला घेतलं बरं का, गाडीचा घेतो व्हिडिओ. सेंट आहे का? रॉयल स्टार पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रॉयल स्टार व्हेरायटी बारा नग पन्नास रुपये crate roy royal star variety अशा प्रकारचा माल पाहू शकता बारा नग. एकदम भारी कांदा मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता जातोय सहाशे रुपये कॅरेट. माऊली आज काय भाव विकला फायनल?
सहाशे साडेपाचशे.
ओके धन्यवाद दादा. साडेपाचशे ते सहाशे रुपये कॅरेट, वीस किलो भरती अशा प्रकारचा कांदा पाहू शकता. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारची भेंडी पाहू शकता मित्रांनो. चारशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन, चारशे रुपये कॅरेट भेंडी. पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. मिरची दहा किलो वजन, पाचशे रुपये कॅरेट.
हा बंदर आहे का आता? हा बंदर आहे.
थांबा, आलो कोण
घ्या ना भाऊ, घ्या ना. नाही नाही,
अहो इथं अर्धा कोणी गिऱ्हाईक घेत नाही.
दोनशे रुपये कॅरेट शाहू. शाहू आहे ना भाऊ? गावठी टोमॅटो दोनशे रुपये कॅरेट.
बघत का?
हां, आणि गोल्टी नाही आणली का आज?
गोल्टी होती शंभर रुपये, दोनशे रुपये.
चला बरं आहे. भाव चालू आहे
सव्वा दोनशे अडीचशे विकला, आता चार पाच राहिले म्हणून द्यायचे.
दहा सत्तावन्न आहे का? दहा सत्तावन्न
काय भाव टमाटे?
दोनशे रुपये कॅरेट.
द्यायचा दीड रुपये लावून.
जाऊ का दहा सत्ता नरम पडत.
बरोबर आहे. विरान व्हेरायटी हा दोनशे हो. दगडच आहे आता, दगड माल.
मग चार दिवस टिकत होतो.
दहा दिवस म्हणजे आता जसं नेला तसं राहील नाही का?
मग
जसं नेला तसं राहील ना?
याला सात आठ दिवस भीती नाही राहत.
हा दोनशेलाच विकला का मग?
हो.